नमस्कार, सर्वांचं स्वागत. आज आपण मिश्र डाळीचं छान चटपटीत असं वरण बनवणार आहोत. तर इथे ह्या आपण डाळी भिजवून घेतल्या आहेत. यामध्ये आहे मसूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, चणा डाळ आणि तूर डाळ. अशा ह्या पाच डाळी आपण समप्रमाणामध्ये घेऊन दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतल्या आहेत. त्या आपण या कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. डाळी भिजवून घेतल्यामुळे लवकर शिजतात. हे वरण तुम्ही डाळबट्टीसोबत सुद्धा खाऊ शकता. छान चमचमीत चटपटीत होते. पुन्हा एक पाण्याने धुवून घ्यायचे आणि डाळी बुडतील इतकं पाणी टाकायचं यामध्ये. हळद टाकून घ्यायची यात, थोडंसं मीठ टाकायचं आणि डाळी शिजतील एवढं आपण हे शिजवून घेणार आहोत. साधारण दोन तीन शिट्यामध्ये छान अशा डाळी शिजतात बघा. तर आता आपण डाळी छान शिजवून घ्यायच्या, तोपर्यंत इकडे फोडणीची तयारी करून घेऊ आपण. या पातेल्यामध्ये तेल टाकायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळी आपल्या मस्त अशा ह्या शिजून तयार झालेल्या आहेत. आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते हे असं मिश्र डाळीचं वरण. तर आता या तेलामध्ये आपण जिरं मोहरीची फोडणी करून घेऊ. जिरं मोहरी तडतडली की यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. कांदा टाकायचा बारीक चिरलेला. ठेचलेलं आलं आणि लसूण टाकायचं आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा टाकू शकता. आता थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची. हळद पावडर अर्धा चम्मच, लाल मिरची, लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. काळा मसाला टाकायचा. तीन ते चार हिरवी मिरची टाकून घ्यायची या फोडणीमध्ये. आणि ही शिजलेली डाळ टाकायची आहे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला किती पातळ किंवा घट्ट बनवायची ही डाळ त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं यामध्ये. बट्टीसोबत जर खायचं असली आपल्याला तर थोडी पातळच करून घ्या आणि भाकरी किंवा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खायची असली तर थोडीशी घट्टसर अशी ही छान लागते डाळ. तर आता आपण इथे ही डाळ बट्टीसोबत खाणार आहोत, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून पातळसर अशी ही डाळ बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये हा चिंचेचा कोळसुद्धा टाकायचा, म्हणजे मस्त अशी आंबट गोड चव येते या डाळीला. आणि चिंचेचा कोळ टाकल्याच्या नंतर गुळाचा खडा टाकायचा आहे. परत कोथिंबीर टाकायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं बघा. आणि अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी, कारण थोडीशी घट्टसर आहे ही डाळ. आता एक उकळी काढून घ्यायची की आपली ही डाळ तयार झाली आहे. मस्त अशी डाळ बट्टीसोबत खायला खूप छान लागते. नक्की अशा पद्धतीने करून बघा.